नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये दररोज वापरले जाणारे थर्टी sentences पाहणार आहोत. आपण या चॅनलवर English speaking course ही सिरीज सुरू केलेली आहे आणि या सिरीजमध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये थर्टी सेंटेन्सेसचा सराव हा करत असतो, थर्टी सेंटेन्सेसची प्रॅक्टिस आपण करत असतो आणि जेव्हा आपल्याला इंग्लिश बोलायची असेल तर त्यावेळेस आपण या सेंटेन्सेसचा उपयोग हा नक्की करायचा आहे. म्हणजेच आपल्याला आपल्या घरी या वाक्यांचा जास्तीत जास्त उपयोग, जास्तीत जास्त प्रॅक्टिस आपल्याला याची करायची आहे, त्यामुळे आपली इंग्लिश इम्प्रूव्ह होईल. तर आणखी वेळ न घेता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. चांगले आहे. It's good. It's good. मला सोडा. Leave me. Leave me. वेळेवर या. Come on time. Come on time. वर फेका. Throw up. Throw up. लाजू नकोस. Don't be shy. Don't be shy. मी असहाय्य आहे. I am helpless. I am helpless. स्पष्ट बोला. Speak clearly. Speak clearly. चांगला विचार आहे. Good idea. Good idea. हे खूप महाग आहे. It's very costly. It's very costly. तू खोटे बोलत आहेस. You are lying. You are lying. कोणते घ्यायचे? Which to take. Which to take. हे हानिकारक आहे. It's injurious. It's injurious. सर्व संपले. All is over. All is over. तुमचं कदाचित बरोबर असेल. You may be right. You may be right. तुला आठवते का? Do you remember? Do you remember? याला वेळ लागेल. It will take time. It will take time. मला समजते. I understand. I understand.
तो राहिला नाही किंवा त्याचा मृत्यू झाला. He is no more. He is no more. कारणे नका सांगू. Don't make excuses. Don't make excuses. मला रडवू नकोस. Don't make me cry. Don't make me cry. माझ्यासोबतच असे का होते? Why does it happen only to me? Why does it happen only to me? माझ्याजवळ खायला वेळ नाही. I don't have time to eat. I don't have time to eat. तुला जेवण बनविता येते का? Do you know how to make the food? Do you know how to make the food? मी तुमचा ऋणी राहील. I will be indebted to you. I will be indebted to you. तुझा आवाज खूप छान आहे. Your voice is pretty nice. Your voice is pretty nice. मला तुझ्यापासून हे अपेक्षित नव्हतं. I didn't expect it from you. I didn't expect it from you. तुम्हाला लगेच निघावं लागेल. You will have to leave right away. You will have to leave right away. तुझ्या उद्धट वागण्याने त्याचं मन दुखावलं आहे. Your rude behaviour has hurt him. Your rude behaviour has hurt him. मी तुला काहीतरी विचारत आहे. I am asking you something. I am asking you something. तू माझं ऐकत आहेस का? Are you listening to me? Are you listening to me? तर फ्रेंड्स, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण डेली यूज होणारे थर्टी sentences बघितलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.